नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. मित्रांनो, आपल्या देशात एक खूप प्रसिद्ध गोष्ट आहे, जुगाड. आपण भारतीय कोणत्याही परिस्थितीत एक उपाय शोधण्याचा मार्ग नक्कीच काढतो, पण खरं तर हा जुगाड तेव्हाच येतो जेव्हा संसाधनांची कमतरता असते आणि आपल्याला कशात तरी आपले काम चालवावे लागते. ही कदाचित अभिमानाची गोष्ट नाही, कारण जुगाड ही आपली मजबुरी असते. पण विकास आणि अभिमान अशा गोष्टी आहेत ज्यात कोणत्याही प्रकारचा जुगाड असू नये. तरीही मोदीजींच्या डबल इंजिन सरकारमध्ये काहीही होऊ शकते. म्हणजे जुगाडातूनही गौरव आणि दिखाव्याच्या विकासातूनही विकास शक्य आहे. गेल्या दहा वर्षात विविध राज्यांमध्ये डबल इंजिन सरकारच्या कामाचे एक चित्र आहे. हे चित्र दाखवते की निवडणुकांपूर्वी उद्घाटने कशी होतात, कात्रीने रिबन कसे कापले जातात आणि मोदीजींनी याचे उद्घाटन केले अशा मोठ्या हेडलाईन्स कशा बनवल्या जातात. पण त्याची वास्तविकता काय आहे? महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पस्तीस फूट उंच मूर्तीचे उद्घाटन आठ महिने आधी मोदीजींनी केले होते. त्यावेळी मोठे मोठे नेते तिथे उपस्थित होते. पण फक्त आठ महिन्यानंतरच ही मूर्ती तुटली. मुख्यमंत्र्यांनी यामागे वादळ हे कारण दिलंय. पण प्रश्न असा आहे की एक मूर्ती जी दगडाची बनवलेली असते ती वादळामुळे कशी तुटू शकते? या घटनेनंतर विरोधी पक्षांनी सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत आणि असंही म्हटलंय की बांधकामाच्या कामात गडबड झाली आहे. ही घटना फक्त एक मूर्ती तुटणेच नाही, तर हे दाखवते की डबल इंजिन सरकार कसे काम करते ते. जेव्हा कोणत्याही महापुरुषाची मूर्ती तुटते तेव्हा ती फक्त मूर्ती नसते, ती आपल्या अभिमानाचे प्रतीक असते. पण आपल्या देशात बांधकामाची स्थिती अशी आहे की पूलही टिकत नाही, मूर्तीही टिकत नाही आणि सरकार फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करत राहते. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात भाजपाची स्थिती चांगली दिसत नाही आणि ओपिनियन पोल्सही ते सूचित करत आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे तुटणे भाजपासाठी आणखी एक संकट निर्माण करते, विशेषतः तेव्हा जेव्हा मराठा अस्मिता मुद्दा एवढा प्रभावी आहे. ही घटना दाखवते की आपल्या अभिमानात आणि महापुरुषांच्या सन्मानात जुगाडाने काम करू नये, तर प्रामाणिकपणे आणि गुणवत्ता विचारात घेऊन काम करायला हवे. याबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.